आपल्या जिल्ह्याचे मंत्री, पालकमंत्री, भावी मुख्यमंत्री आपल्या जिल्ह्याचे होणार आहेत vishwajit kadam त्या ठिकाणी करत आम्हाला. त्याला काय ते पंचांग बिंचांग बघायला लागत नाही, ते घडणार ते घडणार आहे.
राज्यात जे राजकारण सुरू आहे त्यातही एकट्या सांगलीमध्ये वेगळंच किंवा स्वतंत्र राजकारण सुरू असल्याचं दिसतंय. त्याचं ताजं उदाहरण आपण सांगली लोकसभेला पाहिलंय. मविआ म्हणून एक भूमिका तर वैयक्तिक राजकारण वेगळं अशी दुहेरी राजकीय वाट सांगलीतले नेते चालताना दिसतायत. आता हे बोलण्याचं कारण म्हणजे विशाल पाटील अपक्ष उभे राहून खासदार झाले, पण आता खरी रंगत विधानसभेला येणार असं दिसतंय. सांगलीमध्ये शांतिनिकेतन शाळेत नुकताच एक कार्यक्रम झाला. काँग्रेसचे आमदार जयंत आसगावकर यांच्या निधीतून शाळांना प्रिंटर वाटपाचा हा कार्यक्रम होता. या कार्यक्रमात बोलताना खासदार विशाल पाटील यांनी आमदार विश्वजित कदमांची ओळख करून देताना आपल्या जिल्ह्याचे मंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भावी मुख्यमंत्री असा उल्लेख केला. त्यावर सगळ्यांचे कान टवकारले गेले. तेव्हा विशाल पाटलांनी म्हटलं की मुख्यमंत्री व्हायला काय भविष्यवाणी लागत नाही, त्याला पंचांग वगैरे बघावं लागत नाही. हे ऐकून उपस्थितांमध्ये चांगलाच हशा पिकला. येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मतदान करा हे सांगतानाच त्यांनी विश्वजित कदमांचाच भावी मुख्यमंत्री असा उल्लेख केला. विशाल पाटील यांनी भाषणात म्हटलं की राज्यातलं सध्याचं सरकार जनता, शिक्षण संस्था आणि शिक्षकांच्या प्रश्नाकडे काही लक्ष देत नाही. तुम्ही महाविकास आघाडीला संधी द्या. राज्याचे आगामी मुख्यमंत्री आमदार डॉक्टर vishwajit kadam असणार आहेत, जिल्ह्याचा पालकमंत्रीही आपलाच असणार आहे, असं विधान काँग्रेस खासदार विशाल पाटलांनी केलं. विशाल पाटील नेमकं काय म्हणाले ऐकूया.
आणि म्हणून आपण ही ज्या वेळेला पुन्हा सत्तेत राज्यात येऊ, आपल्या जिल्ह्याचे मंत्री, पालकमंत्री, भावी मुख्यमंत्री आपल्या जिल्ह्याचे होणार आहेत vishwajit kadam त्या ठिकाणी करत आम्हाला. तर बाळासाहेब शिक्षक मतदारसंघाच्या आमदारांना जास्तीत जास्त त्याला काय भविष्यवाणी लागत नाही, त्याला काय ते पंचांग बिंचांग बघायला लागत नाही, ते घडणार ते घडणार आहे आणि लोक ठरवणार आहे. कारण खास करून ह्या सांगलीच्या शिक्षकांनी कायम सातत्याने एक पुरोगामी विचार पाळला आणि ह्या पुरोगामी विचार जो त्यांनी पाळलाय तो सांगलीच्या सामान्य विद्यार्थ्यांच्या सुद्धा त्यांनी अगदी रुजवलेला आहे. आणि म्हणून किती जरी जाती भेद निर्माण करायचा प्रयत्न या सांगली जिल्ह्यात झाला तरी आपली जनता, आपले युवक हे त्या पद्धतीनं त्या दिशेनं जात नाही, कारण त्यांची मुळं ही भक्कम आहेत आणि ही मुळं भक्कम आहेत कारण त्यांचे विचार भक्कम आहेत आणि ही विचार पुरोगामी विचार हे त्यांना सांगलीच्या शिक्षकांनी दिलेले आहेत आणि ह्या सांगलीचा मी खासदार आहे ह्याचा मला सार्थ अभिमान आहे.
तर याला उत्तर देताना vishwajit kadam म्हणाले, विशाल पाटील जे बोलले असतील ते सोडून द्यायचं. बोलण्याच्या ओघामध्ये विशाल पाटील यांनी माझा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख केला, पण याची कुणीही बातमी करू नका. याची बातमी केली तर सगळं जग राहिलं बाजूला, दुसरीच यंत्रणा माझ्या मागे लागते, असं म्हणत विश्वजित कदमांनी राजकीय टोला लगावला. विश्वजित कदमांनी नेमकं काय उत्तर दिलं तेही पाहूया.
प्रथमतः सर्व पत्रकारांना आणि विशेषतः इलेक्ट्रॉनिक चॅनलवाल्यांना विनंती आहे, विशाल पाटील काही बोलले असतील ते सोडून द्या. हा, कृपया करून त्याची ब्रेकिंग न्यूज करू नका, माझी विनंती आहे तुम्हाला, कारण ते आमचे बंधू आहेत आणि आमचं सध्या एकदम जिव्हाळ्याचं घट्ट नातं आहे. म्हणून भावनेच्या आधारे प्रेमापोटी काही गोष्टी ते सांगलीकरांच्या वतीने बोलत असतील, पण तो फार विषय उगाच काहीतरी त्याच्यावर बातमी करू नका अशी माझी नम्र विनंती तुम्हाला. ते होतं काय, ते सगळं जग राहतं बाजूला आणि सगळेजण हात धुवून माझ्या मागे लागतात.
Vishal Patil आणि vishwajit kadam या दोघांनीही या विषयाला पहिल्यांदा हात घातलेला नाहीये. किंबहुना मुख्यमंत्री होण्याची महत्वाकांक्षा सगळेच नेते बाळगतात. एकीकडे लोकसभेला विशाल पाटील यांना बळ देऊन विश्वजित कदमांनी आधीच आपली ताकद दाखवून दिली आहे. त्यात त्यांनी स्थानिक राजकारणात आपलं महत्त्व वाढवलं आहेच, पण आता विधानसभेला सांगलीतले इतर गट कसे कमी पडतील याचीही काळजी घेतली आहे. कारण सांगलीच्या राजकारणात वसंतदादा पाटील आणि पतंगराव कदम या नेत्यांचं राजकीय वजन जास्त आहे, पण त्यातल्या पुढच्या पिढ्यांना तितक्या मोठ्या प्रमाणावर ते टिकवता आलं नाही. प्रतीक पाटील केंद्रात मंत्री राहूनही आता मात्र राजकीयदृष्ट्या अज्ञातवासात गेल्याचं दिसतंय. विशाल पाटलांनाही आधी पराभवाला सामोरं जावं लागलं होतं, पण यंदा विश्वजित कदमांनी बळ दिल्यानं विशाल पाटील खासदार झाले. आता याचा पुढचा अध्याय हा विधानसभेला दिसणार याची झलक म्हणजे या दोघांनी केलेली ही विधानं. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदासाठी इच्छुकांची जी नावं असणार आहेत त्या शर्यतीत vishwajit kadam हे नाव असणार हे आता स्पष्ट झालंय. दुसरा मुद्दा, सांगलीमध्ये jayant patil हे देखील ज्येष्ठ नेते आहेत जे आजवर मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचू शकले नाहीत. आता राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर jayant patil शरद पवारांसोबत राहिलेत. सहानुभूतीच्या मुद्द्यावर जर राष्ट्रवादी काँग्रेसला विधानसभेला चांगलं यश मिळालं आणि मुख्यमंत्री राष्ट्रवादीचा उमेदवार बघितला गेला तर jayant patil हेच मुख्य दावेदार असणार आहेत. त्या दृष्टीनं vishwajit kadam यांच्याबाबत वातावरण निर्मिती करण्याचा हा प्रयत्न आहे का अशीही चर्चा सुरू आहे. तिसरा मुद्दा, लोकसभेला काँग्रेसच्या राज्यात जास्त जागा आल्या, तेच चित्र विधानसभेला कायम राहिलं तर काँग्रेसमध्येही मुख्यमंत्री पदासाठी अनेक इच्छुक आहेत हे लपून राहिलेलं नाही. त्यातही आपण दावेदार असणार हेही दाखवण्याचा या निमित्तानं vishwajit kadam यांचा प्रयत्न आहे असं म्हटलं तर वावगं नसेल. विधानसभा निवडणुका या येत्या 2 महिन्यात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लोकसभेला मिळालेल्या यशावर स्वार होत सध्या महाविकास आघाडी मोठ्या यशाची अपेक्षा करणार यात शंका नाही. पण मग मुख्यमंत्री पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार हे जितकं उत्सुकतेचं आहे तितकंच विश्वजित कदमांच्या रूपानं महाराष्ट्राला तरुण मुख्यमंत्री मिळणार का हे पाहणं औत्सुक्याचं असेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.